प्रभू कराणे रूप सृष्टीचे सुंदर पहारे खिले, आकाशाचे निळे छत हे क्षितिजावर टेकले. भल्या पहाटे कुकुट स्वरांनी दिशा दिशा अरविली, रविराजाच्या आगमनाची वार्ता फैलाविली. मी विमलताई माळी, गाव अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, वय अडुसष्ट, शिक्षण दुसरी, डिग्री खुरप.
सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील अनगर येथील विमल माळी या त्यांच्या ग्रामीण कवितांसाठी आधुनिक बहिणाबाई म्हणून ओळखल्या जातात.
माझ्या घरात शिक्षणाचा वारसा म्हणजे माझं आडनाव माहेरचं फुले आणि सावित्रीबाईचा वारसा माझ्या घरात पहिल्यापासून होता. माझे आजोबा मोडी शिकलेले, माझे वडील शिकलेले, माझे भाऊ बहिणी सगळे शिकलेले. म मी शिक्षण का शिकले नाही तर मला चौदाचा पाढा नाही आला शाळेत गेल्यानंतर. आणि गुरुजी म्हणले सगळे पास, इमली नापास. आणि मग मी तिसरी नापास झाले, पुन्हा शाळेत मला नाही जा वाटलं.
केवळ दुसरीपर्यंत शिक्षण घेतलेल्या विमल यांना लहानपणापासूनच कवितेची आवड लागली. लहानपणीच पुस्तकांची साथ सुटलेल्या विमल यांचे हुंकार काळ्या आईचा, रानकाव्य आणि भक्ती जिव्हाळा असे तीन काव्यसंग्रह प्रकाशित आहेत. कवितेसोबतच त्या शाळा कॉलेजात विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही करतात. त्यांच्या या कार्यासाठी त्यांना अनेक संस्थांनी पुरस्कार देऊन सन्मानित केलंय.
मला त्या आमच्या बहिणी शाळेत गेला की मी मराठीचं पुस्तक घेत होते आणि त्यातल्या फक्त कविताच वाचत होते. शांता शेळके, इंदिरा संत, बालकवी ठोंबरे ह्यांच्या कविता उत्कृष्ट असायच्या. मला खूप अजब वाटायचं कसं यमक जुळले, ह्याच्यातले भाव कसे निर्माण झालेत. आणि मग मला कवितेकडं वळावं असं वाटलं.
कविता कशी निर्माण होते याबद्दल त्या फार सविस्तरपणे सांगतात.
पहिल्यांदा भाव तयार व्हावा लागतो, पुन्हा दृश्य तयार होतं, पुन्हा ओ शब्द येतात, पुन्हा ओळी होत्यात आणि त्याच्यातला अर्थ निघतो, ते यमक जुळतं आणि त्याची कविता होते. आणि ती सुबक झाली सुबक झाली आपल्याला खूप काही मांडायचंय पण छोट्या ह्याच्यातून. आता शेतकरी, धणी माझा शेतकरी, उन्हामध्ये कष्ट करी, कुटवर कष्ट करी, आसेवरी आसेवरी, दुष्काळी सूर धरी, मूठभर नाही घरी, सांड थोर चिली पिली, पेटतील कशा चुली, पोरीचा छळ सासरी, धणी माझा शेतकरी. आता शेतकऱ्याची अवस्था दयनीयच आहे. म्हणजे कसं, ह्या शेतात कष्ट करून दमलो राव, पीक मोप येतंय पण नसतो त्याला बाजार भाव. एका पावसावर थोड्याशा ओलीवर कसं तरी पीक हुरड्यात येतं, कापणीला आलं की गारपीट होतं, सारं कष्ट वाया जातं, घेतलेलं कर्ज तसंच राहतं. मग तगादा लागतो, इकडं पळू का तिकडं पळू, जिता राव का जीव दे.
दैनंदिन जीवनात येणारे अनुभव विमल या आपल्या कवितांमधून सहजपणे मांडतात. त्यांना जवळपास सहाशे कविता तोंडपाठ असल्याचं त्या सांगतात.
मुंग्याचा मोर्चा एक नावाची कविता आहे माझी आणि ते मी खुरपत असताना मला सुचलेली आहे. खुरपं लागलं मुंग्याच्या वारुळाच्या तिथं काहीतरी त्यांचं घर असेल आणि त्याच्यातून मुंग्या निघाल्या. त्यांच्या तोंडात लेकरं बाळं होती पांढरी पांढरी त्यांची, माझ्या अंगावर चढल्या, त्या चावा घ्यायला लागल्या. त्याच्यावर माझी कविता झाली. मुंग्याचा मोर्चा देवाकडे गेला. घोषणा ऐकून देव दचकून जागा झाला. सभा भरली. मुंगीलाही इकडे तिकडे जायला रीग नाही उरली. एक मुंगी विचारपीठावर व्यासपीठावर जाऊन म्हणाली, देवा आम्हालाही जीव आहे, तो आम्हाला प्रिय आहे. हा महामानव आम्हाला रात्रंदिवस चेंगरत असतो, आमची घरेदारे नांगरत असतो. हा आम्हाला त्रास देतो, जीव आमचा जातो. ह्या भूतलावर आमचाही हक्क आहे, आम्हालाही संरक्षण आरक्षण मिळालंच पाहिजे. फिर्यादीसाठी न्यायालय काढलंच पाहिजे.
अरे मानवा, अरे अरे मानवा.
आधुनिक तंत्रज्ञानाशी जुळवून घेत विमल माळी आता मोबाईलच्या साहाय्याने त्यांच्या कविता लिहितात.
आत्ता मला मोबाईल येतो, मोबाईल येतो आणि तो गुगल मला आता संस्कृती लिहायचं असेल, संस्कृती, मग आम्ही सौवर अनुसार दिला आणि ते कृती लगेच पाठवून देतो गुगल. माझं सोपं होतं.
ईश्वरे काहीतरी सांग हरीला, वाटेवरी का.
आत्ता मला कशाचीही अडचण येत नाही. मी टाईप करते, पाठवते. कुणी काय पाठवलं असलं तर त्याला धन्यवाद म्हणते, पण सगळं मराठीत. माय मराठी महाराष्ट्राची मान मोलाचा हवा, या मातेच्या बोल भाषेला राजदागिना नवा. इंग्रजीचे मध्येच शब्द कशास आणले कुणी, मराठी माझी राजदरबारी बसवा सिंहासनी, आता बसवा सिंहासनी.